हॅलो, हाय, मी आहे पुष्पा. माझ्या push life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मी दादाच्याच घरी आहे. आज आम्ही मुंबईला जायला निघालो आहे. एक जरा सुनबाईच्या घरी एक अर्जंट काम आलं, थांबणार होतो अजून, मी अजून थांबणार होते इथे. म्हणजे आम्ही संगतीत जाणार होतो 8-10 दिवसांनी, पण आता काम आलं म्हणून संडेला तिचं काम आहे म्हणून म्हटलं आज जावं, म्हणून आम्ही आता मुंबईला निघालो. तर मी म्हटलं निघताना एक व्लॉग बनवावा म्हणून मी व्लॉग करायला घेतलंय. आता संध्याकाळचे बघा 5 वाजलेत. त्याची मीटिंग चालू आहे दादाची, तिचं पण काहीतरी काम चालू आहे म्हणून थांबले. मी पूर्ण रेडी होऊन बसलेले आहे. आता निघायचं, बॅगा वगैरे पण भरलेल्या आहेत सगळ्या. आणि ती दोघंजणं आज शुक्रवार आहे, आज आणि उद्या 2च दिवस राहणार आहेत आणि संडेला त्यांचं काम झाल्यानंतर लगेच निघणार आहे, कारण मंडेला त्यांना परत ऑफिस आहे म्हणून. तर मी आता म्हटलं काय आता आजचा व्लॉग जरा निघतानाचा व्लॉग बनवूया. आणि या व्लॉगमध्ये दादाच्या घराची मी मागच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं, त्याची छोटंसं टूर दाखवत देणार आहे दादाच्या घराची. आता दाखवते तुम्हाला मी कसं आहे त्याचं घर. भाड्याचंच आहे त्याचं घर, भाड्याने ते राहतात इकडे. लाईफ रिपब्लिक म्हणून त्यांचं याचं म्हणजे हा टाउनशिप आहे. 2 BHKचा फ्लॅट आहे आणि त्यांचा रूम होतोय तिकडे. तो होईपर्यंत आता बघूया इथे कसं किती दिवस म्हणजे रेंटवर आहे, तर वाढवून देणार असले तर ही मग इथेच राहते, कारण सामान हलवा हलवी खूप त्रास होतो सगळं सामान घेऊन जायचं आणि हे करायचं. म्हणून बघ त्याला तिला सांगून की बाबा आम्हाला अजून इथेच थोडे दिवस अजून राहायचं या हिशोबाने.
मुदत वाढवून दे.
आता हे बघा, हा हॉल आहे, हा TV unit आहे. इथे बसायला असं छोटंसं त्यांनी केलंय. भाड्याने असल्यामुळे त्यांनी जास्त काय सामान वगैरे काय घेतलं नाही, परत उचला उचली करायचा त्रास होतो म्हणून जास्त काय हे केलेलं नाहीये. हा हॉल आहे असा, इथून असा, इथून असा हॉल आहे. हॉलला लागूनच अशी गॅलरी आहे. हे बघा, ही गॅलरी मस्त आहे, मोठी गॅलरी आहे अशी, इथून इथून अशी मोठी आहे. काल आम्ही इथेच बसून असं गप्पा मारत होतो तिघं जण, खूप वेळ बसलेलो, गप्पा वगैरे मारत इथे बसलो होतो रात्री. आणि इतकी छान मस्त बाहेरचं दृश्य बघा किती छान आहे. सगळं डोंगर आहे इथे, इथे डोंगर आहे असा सगळा, मस्त वाटतं. सकाळी सकाळी तर एवढी छान हवा वगैरे येते ना, मस्त वाटतं. आणि रात्री पण आम्ही बसलेलो ना, खूप छान वाटत होतं. असा हा परिसर बघा, हे डोंगर असं मस्त. इथे एक्सरसाइज करायला इथे मॅट टाकून जर बसलं तर किती छान मस्त फ्रेश हवा मुंबईच्या धकाधकीत. आणि हे जरा आतल्या साईडलाच आहे हे रूम, छान आहेत खूप हे, पण आत खूप आहे, म्हणजे मार्केट वगैरे किंवा हे सगळं खूप लांब आहे, त्याच्यामुळे जरासं प्रॉब्लेम आहे, पण एरिया खूप छान आहे. आता हे हॉलला, हा हॉल आहे, हॉलला लागूनच हा किचन आहे बघा. किचन पण छोटासाच आहे, हा एवढाच कट्टा आहे. ते स्वयंपाक वगैरे करताना त्रास होतो, कारण सामान पसारा जास्त नाही करू शकत असं. हा किचन आहे, तिने पॅन्ट्री अशी लावलेली आहे सामान ठेवायला. हा फ्रीज आहे. इथे समोरच किचनच्या समोर ही मोठीच्या मोठी अशी खिडकी आहे, ही अशी मोठी खिडकी आहे. परत पुढे गेलं की हा हे टॉयलेट आहे इथे आतमध्ये इथे. परत हा एक बेडरूम आहे, त्या पसारा पडलाय सगळा, कपाट वगैरे काय नाही, असंच ठेवले त्यांनी सगळं सामान. हा दादा आहे, हा काम करतोय, पायवरती करून काम करतोय. <laughs> मग नंतर हा दुसरा बेडरूम आहे, हा दुसरा बेडरूम आहे. इथे पण बाथरूम वगैरे आहे. ती पण काम करते, काम करत बसले दोघे, दोन बेडरूम मध्ये काम करत बसलेत दोघ जण. ती पण रेडी आहे, आम्ही निघायला रेडी आहोत आता. त्याचं काम मीटिंग वगैरे काय झाली की आम्ही निघणार आहे. असा हा दादाचा रूम आहे. मी म्हटलं थोडं छोटासा एक टूर दादाच्या रूमचा दाखवावा म्हणून. चार्जर ठेवला. हे घेऊ मी?
चल.
पण नाही काही अंधार पूर्ण. नाही ना, तेच ना दिसत.
बंद कर. अरे बंद कर पहिलं.
Something like that. Maybe definitely because they were We need to
तर अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला आहे. ते कामामध्येच तो पण त्याचा लॅपटॉप वगैरे चालूच आहे आणि ती तर कामच करते. मग आम्ही निघालो. आम्हाला निघता निघता जवळजवळ 6 वाजले. तर थोडा थोडा आता अजून उजेड आहे. आता थोड्या वेळाने अंधार होईल. आता घाट अजून लागलेला नाही. हा एक्सप्रेस हायवे आहे, तो चालू झाला आहे आणि आता पुढे घाट लागणार आहे. पण घाटापर्यंत पोचेपर्यंत मला वाटते अंधार होऊन जाईल. मला कसं घाटामध्ये ना उजेडामध्ये, म्हणजे जेव्हा दिवस असतो ना तेव्हा मस्त वाटतं गाडीतून प्रवास करायला. मग दादाला तेच बोलत होते, मला उजेडामध्ये मला जायचं होतं, पण ते आता मला वाटत नाही ते पण पोचेपर्यंत अंधार होऊन जाईल. तर असं आम्ही चाललेलो, प्रवास आमचा सुरू होता.
That what we have now.
आता बघा इथे अंधार झालेला आहे. मग आम्ही रश्मीच्या घरी गेलो. तिला रश्मीला सोडायचं होतं ना, तिच्या मम्मीने जेवण बनवून ठेवलं होतं. मग आम्ही सगळेजण तिथे जेवलो. तिथे 1-1.5 तास गेला. मग घरी आलो. मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि झोपून घेतलं. मला एंड करायला काही व्हिडिओचा भेटला नाही, म्हणून मी आता इथे व्हॉइस देऊन एंड करते आहे. तर चला तर भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तो पण माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.